नमस्कार, आज आपण बनवणार आहोत chicken biryani. chicken biryani बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे चिकन, तांदूळ. टिक्का बिर्याणी बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर, मैदा, अंड, आलं लसूणची पेस्ट, जिरेपूड, धनेपूड, हळद, आपले सगळे मसाले. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पहिले आपण चिकन टिक्काची तयारी करणार आहोत. आता आपण चिकन टिक्कासाठी पहिले चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. तर या चिकनमध्ये आपण पहिले 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. 5 चमचे दही टाकणार आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत जिरे पावडर. साधारणतः 2 टीस्पून आपण जिरे पावडर टाकणार आहोत त्याच्यात. धने पावडर, 2 टीस्पून लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे 2 टीस्पून, 1 टीस्पून हळद टाकणार आहे. इथे मी गरम मसाला घेतला आहे, हा पण 2 टीस्पून. काळी मिरी पावडर घेतली 1 टीस्पून, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर,
मैदा,
2 चमचे मैदा, लिंबाचा रस घालणार आहोत 4 चमचे, मीठ चवीनुसार, तेल घालणार आहे मी इथे साधारणतः 3 चमचे. आता आपण याच्यात अंड फोडून घेणार आहे. 1.25 किलो चिकन घेतले मी. 1.25 किलो चिकनसाठी मी 2 अंडे घेणार आहे इथे फोडून. आता हे सगळं मिश्रण मसाले मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. हाताने सगळीकडे छान लागलं जातं म्हणून.
हे मॅरिनेट करून झालेलं आहे. याच्यात फूड कलर टाकायचा आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही तर नका टाकू. पण तिक्क्याचा कलर लाल यावा म्हणून मी थोडासा फूड कलर टाकून घेणार आहे. आपली आखाड स्पेशल chicken tikka biryani आहे ही, म्हणून थोडा तिक्क्याचा कलर येण्यासाठी लाल रंग टाकते. साधारणतः मी अर्धा टीस्पून इथे फूड कलर ॲड करते. छान आपण आता हे मॅरिनेट करून झालेलं आहे सगळं. आता हे अर्धा तास असंच ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर जास्त वेळ ठेवला तरी चालेल. शक्यतो रात्री असं मॅरिनेट करून ठेवायचं आणि सकाळी मग करायला घ्यायचं. खूप छान टेस्ट येते. जितकं छान मुरल तितकं छान टेस्ट येते ह्याला. त्यामुळे आता आपण अर्धा तास तरी कमीत कमी अर्धा तास ह्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. इथे मी 1 किलो बासमती राईस घेतलेला आहे. साधारणतः 1 किलो राईस असेल, 1 किलो जर आपला तांदूळ असेल तर त्यासाठी चिकन 1.5 किलो, 1 ते सव्वा ते 1.5 किलो चिकन घ्यावं लागतं. त्या हिशोबाने मी 1.5 किलोला थोडंसं कमी चिकन घेतलेलं आहे इथे. आता हे पाणी आपण हा तांदूळ स्वच्छ धुवून याच्यातून पाणी ठेवणार आहे आणि तांदूळ अर्धा तास भिजून देणार आहे. आता मी तांदूळ धुवून घेते आधी. आता हा तांदूळसुद्धा मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे यालासुद्धा, आणि तोपर्यंत मी आपल्या ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहे. आपण ग्रेव्हीसाठी इथे घेतलेत मीडियम आकाराचे मी 3 टोमॅटो घेतले, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि पुदिना आणि कांदा. 4 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत चिरून. या सगळ्याची आता आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता आपली ही छान कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट बनवून झालेली आहे. ह्याच्यात मी खोबरं पण घातलं होतं. छान अशी ह्याची पेस्ट बनवून झालेली आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे पाण्याला उकळी येण्यासाठी. आपण जेव्हा यामध्ये तांदूळ शिजून घेणार आहोत. जितका तांदूळ त्याच्या डबल पाणी मी इथे ठेवलेलं आहे. उरलेलं पाणी आपण काढून घेणार आहोत. डबललाही थोडं जास्त पाणी आहे याच्यामध्ये. या पाण्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. शहाजिरे, 1 स्टार फूल, दालचिनी, इलायची, जायपत्री थोडी, तमालपत्र, मोठी इलायची, लवंग थोडी, काळी मिरी आणि 2 मिरच्या टाकणार आहोत. यात आपण आता चवीनुसार मीठ थोडंसं आपल्या नेहमीच्या मिठापेक्षा जास्त घालायचं. 1 चमचा लिंबाचा रस. आता याला आपण छान अशी उकळी येऊन देणार आहे. याला उकळी येईपर्यंत आपण मॅरिनेट केलेलं चिकन फ्राय करून घेणार आहोत. आता आपण जे मॅरिनेट केलं ते चिकन तळून घेणार आहोत. आपलं तेल इथे आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण जे चिकन टिक्क्याचं जे चिकन आहे ते तळून घेणार आहोत. तेल फार गरम होऊन द्यायचं नाहीये, कारण का आपल्याला चिकन शिजवायचं आहे त्यामध्ये. मीडियम आचेवर मी हे शिजवून देणार आहे. 3 ते 4 मिनिटं हे आपण असंच ठेवणार आहोत. आता आपले 4 मिनिटं झालेले आहेत, आपण हे पलटून घेणार आहोत. आता हे चिकन मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी सगळं चिकन तळून घेणार आहे. आपण गरम करत ठेवलेल्या पाण्याला छान उकळी येत आहे. आता आपण त्यासाठी जो हा आपण तांदूळ भिजत घातलेला होता अर्धा तास, यातलं मी पाणी काढून घेते. आता आपल्या पाण्यालाही छान अशी उकळी आलेली आहे. यात मी 1 पळी तेल घालणार आहे. तांदूळ हा मी याच्यात घालून घेणार आहे.
आता ह्याला आपण छान उकळी येऊन देणार आहोत. आता इथे आपला राईस बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. त्यातलं पाणी सगळं काढून टाकणार आहोत आणि तांदूळ सगळा बाजूला करून घेणार आहोत. आणि हे जे आपण टाकलेत मसाले, हे मसाले पण काढून घेणार आहोत. आता आपले चिकन टिक्का तळून तयार झालेला आहे. त्याचबरोबर तांदूळही पाण्यातून काढून झालेला आहे. तांदूळ छान मोकळा झाला आहे आपला. आता आपण बिर्याणीची ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. आता इथे मी ग्रेव्हीसाठी तेल तापायला ठेवलं आहे. यात पहिले मी मसाले घालून घेणार आहे. पहिले हिंग, साधारणतः 1 टीस्पून हिंग टाकणार आहे मी याच्यात. हळद 1 टीस्पून, लाल तिखट मी इथं 6 टीस्पून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटच्या कमी प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. गोडा मसाला 3 टीस्पून, 4 टीस्पून, धने पावडर 2 टीस्पून, छोटा चमचा घेतला आहे मी, जिरे पावडर 1 टीस्पून, काश्मीरी लाल मिरची 2 टीस्पून, बेडगी मिरची पावडर घेतली थोडी, चिकन मसाला घेतला आहे, कुठलाही चिकन मसाला तुम्ही घेऊ शकता, तो एक 4 टीस्पून, आणि बिर्याणी मसाला घेतला इथे मी, बिर्याणी मसाला पण 4 ते 5 टीस्पून, आणि थोडा बिर्याणी मसाला ठेवला आहे मी इथे. आता आपल्या ह्या मसाल्यात थोडा हा कांदा जाणार तळलेला, थोडा घातला आहे, बाकी डेकोरेशनसाठी ठेवला आहे.
आता यात आपण जी पेस्ट बनवली होती सगळी, कांदा, खोबरं, आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर याची ही टाकून घेणार आहे. आता आपण हा मसाला चांगला भाजून देणार आहोत. जेव्हा आपण तेलात मसाले टाकतो तेव्हा तेल हे एकदम बारीक गॅसवर ठेवायचं, नाही तर पूर्ण मसाले करपून जातील, हे नेहमी लक्षात ठेवायचं. मसाला हा चांगला आपण मध्यम गॅसवरच शिजून देणार आहोत, कारण का आपण कच्चं वाटण घेतलेलं आहे सगळं यामध्ये, त्यामुळे चांगला शिजून देणार आहोत आपण. चांगला परतून घ्यायचा आहे मसाला. याला तेल सुटतं बाजूनी, तेल सुटलं की मग आपण यामध्ये चिकन घालणार आहोत. आता आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. आपण टिक्क्याला आणि भात राईस शिजताना दोघांनाही मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण जरा जपून वापरायचं आहे. यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालून घेत आहे. यामध्ये मी अर्धा कप दही टाकते. ग्रेव्हीला आपलं तेल पण छान सुटलेलं आहे. सगळं हलवून घेते मी. आता आपण आज आणखीन एक 5 मिनिटे ग्रेव्ही होऊन देणार आहोत आणि 5 मिनिटांनी मग आपण याच्यात चिकन टाकणार आहोत जे आपण तळलेलं आहे ते. तर आपल्या मसाल्याला पुन्हा तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे तेलामध्ये. तर यात आपण चिकन घालून घेणार आहोत.
हे चांगलं आपण हलवून घेणार आहोत. छान असं हलवून आपण एकजीव हे करून घेतलेलं आहे. मसाल्याला चिकन लागलेलं आहे. आता हे मी बिर्याणीचं जे आपण तांदूळ जे आपण शिजवलं होतं ज्या पाण्यामध्ये, ते हे मी थोडं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मी यामध्ये टाकणार आहे. खूप नाही पाणी टाकायचं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं. आणि आता हे आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून वाफलून घेणार आहोत. छान अशी आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. पाणी अजिबात नाही सुटलेलं. आता आपण थर लावून घेणार आहोत. हे आपलं मगाचंच पातेलं आहे ज्यामध्ये मी तांदूळ शिजवून घेतला होता. आता आपण याचमध्ये आता आपण थर लावणार आहोत. यामध्ये मी आधी खाली थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता यात मी शिजलेला तांदूळ टाकून घेणार आहे आपला. सगळ्या बाजूंनी असा पसरून घेणार आहे. यावर थोडासा बिर्याणी मसाला जो मी बाजूला ठेवला होता मगाशी, थोडासा थोडासा कांदा आणि तूप. तूप जितकं हवं तितकं तूप तुम्ही टाकू शकता, पण मी आता ह्या लेअरला मी थोडंसं टाकणार आहे. आणि यावर आपण आता चिकन घालणार आहोत. आता आपला हा पहिला लेअर तयार झालेला आहे. यावर मी पुन्हा शिजलेला तांदूळ घालून घेणार आहे. पूर्ण तांदूळ मी तिथं पसरून घेतलेला आहे. यावर पुन्हा आपण तळलेला कांदा, आपला बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला आपण यासाठी याच्यावर घालतोय, याला वास खूप सुंदर सुटतो. तूप वही खूप छान येते. पुन्हा आपला चिकनचा थर. आता यावर मी सगळं चिकन घालून घेतलेलं आहे आपलं. आता पुन्हा मी याच्यावर तांदूळ घालून घेणार आहे शिजलेला. यावर मी डेकोरेशनसाठी कांदा वरती आणि खूप सारं असं तूप. तूप मी सांगितलं असं जितकं हवं आहे तितकं घालू शकता, शक्यतो साईड साईडने तर घालायचंच. आणि आता आपण ही खूप वेळ आपण याच्यात तांदूळ 90% शिजवून घेतला होता, कारण का आपण जी दम बिर्याणी करतो ती जास्त वेळ दमला ठेवतो. यामध्ये आपलं बऱ्यापैकी सगळं शिजलेलं आहे, त्यामुळे आपण ही खूप वेळ दमला नाही ठेवणार, अगदी 15 ते 20 मिनटं आपण ही दमसाठी ठेवणार आहोत. तर यावर तूप घालून झालेलं आहे. आता ही गॅसवरती मी आधी गॅस थोडा मोठा करून ठेवणार आहे, म्हणजे पातेलं आपलं पूर्ण तापेल आणि त्यानंतर मीडियम आचेवरती एक 20 मिनटं होऊन देणार आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता 20 मिनटं हे मी असंच राहून देणार आहे. आपल्याला वाफ आलेली आहे, छान अशी वाफ व्हायला लागलेली आहे आपल्याला. साधारणतः 25 मिनटं ठेवली आहे मी. आता एक 5 मिनिटांनी मी छान अशी आपली ही बिर्याणी बनवून झालेली आहे. बिर्याणीसोबत कोशिंबीर हे कॉम्बिनेशन खूप सुंदर. आपली chicken tikka biryani कशी वाटली हे बनवून कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा, स्वस्त राहा.